म्हणजे नाही नाही नाही, ते उगं म्हणायची गोष्ट असते ती. जांगडगुत्ता म्हणजे सांगड घालणं, सांगड घालणं. आता तो वेगवेगळ्या पद्धतीनं वापरला जातो. म्हणजे रिचार्ज हा शब्द जसा वेगवेगळ्या पद्धतीनं वापरला जातो तसा जांगडगुत्ता हा शब्दसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं वापरला जातो. आणि मी मनापासून प्रेम करणारा माणूस आहे. जी माणसं मनापासून प्रेम करतात त्यांचा इस्तू इजल्याशिवाय राहत नाही. आणि असे इथं भरपूर लोक आहेत ज्यांचा इस्तू इजलेला आहे, ज्यांची केंडे झालेली आहेत, ज्यांची राख झालेली आहे, आडतासं कडतासं लागलेत, असे सगळे माणसं इथं आहेत. जांगडगुत्ता नावाची कविता बघा. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, ज्यांचं गेले त्यांच्यासाठी. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तुला जाळू परी कोमल ग. सुरुवातीला असं वाटतं, नंतर कळतं हा भ्रमनिरास आहे. भाजल्यावर तुला जाळू परी कोमल ग, मी झुंझुरडाचे झुडप प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू इडा रंगीला ताराचा. संभाजीनगरला तारापान सेंटर आहे, भरपूर लोकांना माहीत असेल. इथं मोडतोड पानं भेटतात तिथं. तू इडा रंगीला ताराचा. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या ST बस स्टँडवर शोषित समाजाचं स्मारक आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंतीगृह. ते बघितलं की माझ्या डोळ्यात असं टचकनी पाणी येते. म्हणजे घोंगराच्या तालावर ऊसाचा जीव काढला जातो, रस भगुन्यामध्ये आणि स्वतः डब्यात. तर आपली अवस्था ह्या चोथ्यासारखी आहे. म्हणून तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. <coughs> तू पखवाजाचा भक्तिनाद. लग्नानंतर माणूस दोन्हीकडून बदललं जातो. एक हात माईचा असतो, दुसरा अनुभवी माणसाला सांगायची गरज नाही.
तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. वाजवायला काही स्किल नाही लागत ना, कोणी वाजवू शकते एक तार. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चायनीज चटकदार. मेनू बघा जरा, तुम्ही शिक्षक लोक आहात सगळे. शिक्षकांचे काय काय त्रास असतात तुम्ही पेपरमध्ये वाचून आहे. सरळनं तुम्हाला किती सरळ केलं ते बी मला माहीत आहे. आणि देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण होऊन गेले. आत्ता कुठं कळाले लोकायला की अरे आपला राष्ट्रध्वज तिरंगा आहे. ह्याच्या अगोदर लोकायला माहीतच नव्हतं की राष्ट्रध्वज तिरंगा आहे म्हणून. बरं, बिचारे मरण कोणाचं आलं, 3 दिवस झेंडा फडकवायचा उतरवायचा. ह्या वेदना तुम्हाला माहीतच असतील ना. त्याच्यातही एखाद्याकडून बाबा चूक झाली तर मग त्याचं तर काही खरंच नाही. ते परवा माझा एक मित्र कतरून आला, मी म्हणलं काय झालं, कुठं गेला होता? ते म्हणे काही नाही, जनगणना करायला गेलो होतो. मी म्हणलं मग ठीक आहे ना, करायचं तुमचं काम आहे ते. नाही म्हणे पैदा दोकायला करायचे आणि मोजायचे आम्ही का? अशी म्हणजे शिक्षकाच्या अवस्था अशा झालेल्या आहेत. मेनू बघा, तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. भारताच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंत सकस आहार, त्याचं नाव खिचडी. प्रोटीन मिळावं म्हणून पाली, उंदराच्या लेंड्या, आहे का नाही, झुरळ, मागं ते बेडूक आढळलं म्हणून कळालं. आणि ह्याचं सगळं मरण शिक्षकात. गहू कोण आणते त्याचाही पत्ता नाही, हे तांदूळ कोण आणते कोण पाठवते त्याचा पत्ता नाही, जे शिजवायले त्याचा कार्यक्रम. म्हणून तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, तू बटर नान तंदूर गरम, मी हॅबिर्ड भाकर धांदाडी. तू पनीर कोपता काजू करी, तू पनीर कोपता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा.
ठेचा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू काळी नागिन सळसळती. चित्र बघा, जस्ट इमॅजिन. <coughs> नागिनीचा एकच प्रकार काही लोकांना माहीत असतो, दुसरा प्रकार भाजल्यानंतर कळतो. रानावनात चावलेली नागिन, रानावनात जर नागिन चावली फिरताना तर माणूस वाचू शकतो, त्याच्यावर उपचार केले जाऊ शकतात. पण एकदा घरातली नागिन चावल्यावर त्याच्यावर काहीच उपाय नसतो. हे मी ह्याच्यासाठी सांगू शकतो कारण मी एकटा आहे आज इथं. म्हणजे तिथं कोण सांगणार आहे? चामे सर तर सांगणारच नाहीत. आणि मला ह्याची जाणीव आहे की नवरा नावाची अत्यंत सहनशील आणि सोशिक जमात इथं बसलेली आहे. म्हणजे काही काही जण तर घरून ठरवून आलेले आहेत, आज हसायचंच नाही, आज टाळीच नाही वाजवायची, असे येऊन बसतात जसं काय मौतीत येऊन बसलेत. बरं, प्रेम कवितेला दाद द्या आणि सौभाग्यवतीने बघितलं, हां कसं काय हसत होतो या ओळीला, हाय का पांचाय? हां, म्हणजे घरात भांडणं नको बुवा, त्याच्यामुळं काही शांत राहिलेत. पण काळजी करू नका, जोपर्यंत मी इथं आहे तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची गॅरंटी मी देतो. पण मी इथून गेल्यावर देवसुद्धा तुम्हाला तुमचं रक्षण करू शकत नाही, कारण ते आहे त्या पद्धतीचंच आहे. बघा, तू पखवाजाचा भक्तिनाथ, मी कडकडघाई हलगीची, तू विना हरीच्या हाताची, मी तुंतुन तार तुंतुन्याची, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी, तू बटर नान तंदूर गरम, मी हबीड भाकर धांदाडी, तू पनीर कोपता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा ठेचा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये, तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये. तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कमरस्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू एकनाथ यायला न प्रिये, मागं झालं एकनाथ यायला नव्हतं, त्यावेळेस लिहिलं मी, तू एकनाथ यायला न प्रिये, मी गायब धनुष्यबाण प्रिये. तो पुन्हा आला, मग मी लिहिलं, तू एकनाथ यायला न प्रिये, मी ढिल्ला धनुष्यबाण प्रिये. ढिल्ला याच्यासाठी म्हणलं कारण त्याच्यात एकच रामबाण होता आणि त्याचं नाव होतं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. तो बाण निघाला, निघून गेला आणि धनुष्य ढिल्ला पडला. म्हणून <clears throat> तू एकनाथ यायला न प्रिये, मी ढिल्ला धनुष्यबाण प्रिये. मी वेळ हातावर आलेली, मी वेळ हातावर आलेली, तू कमळा परिवे भान प्रिये. तू सत्ताधारी माजोरी, तू सत्ताधारी माजोरी, मी हाताशिलेली जनता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू यान मार्सवन मंगळावर, मंगळावर पाणी आहे असं BBCनं सांगितलं तिच्या न्यूजमध्ये. तू यान मार्सवन मंगळावर, मी उसने जायकवाडी ग. आमच्याकडं पाऊस पडला नाही, जेवढं पाणी जायकवाडीत आलं, जायकवाडी भरली, ते वरच्या पाण्यानं भरली, म्हणून मी उसनी म्हणलं. तू यान मार्सवन मंगळावर, मी उसने जायकवाडी ग. तू हिमवर्षाव आल्हाद सखे, माझी गार पिटीने झाडी ग. तू पाहणी दौरा 5 स्टार, कधी हेलिकॉप्टरने येतात, मध्ये मध्ये बोंडाळी चेक करायला घोड्यावर आले होते, आमच्याकडं आले होते, तुमच्याकडे वेगळी गोष्ट असेल ती. तू पाहणी दौरा 5 स्टार, मी आश्वासनांचा भत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अदानी मित्तल अंबानी, गैरसमज नसावा, माझ्या गावातल्या दुकानदाराचे नाव आहे. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. मी संप मोर्चा आंदोलन, मी संप मोर्चा आंदोलन, तू शहा शेठची मनमानी. तू अजगर विळखा देशाला, तू अजगर विळखा देशाला, माझ्या स्वप्नांची थट्टा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. आणि शेवट आहे बघा, तू नामांतर तू विषयांतर, तू नामांतर तू विषयांतर, मी कार्यकर्ता उघड्यावर. तू नामांतर तू विषयांतर, मी कार्यकर्ता उघड्यावर. मी व्यापमची मर्डर मिस्ट्री, मी ईडीची मर्डर मिस्ट्री, तू देशभक्तीचे अवडंबर. मी पानसरे मी दाभोळकर, मी पानसरे मी दाभोळकर, तू स्वातंत्र्याचा बोभाटा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. धन्यवाद.